रुद्रांश अकॅडमी पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. फॅन म्हणजे काय? कुणी प्रतीक्षा बंगल्याबाहेर उभं राहतं तासन तास, कुणी देशाच्या सीमा चक्क ओलांडून येतं, कुणी अंगभर रंग फासून मिरवतं, तर कुणी डिट्टो त्याच्यासारखं दिसण्यासाठी कॉपी करतं. केसांची, चेहऱ्याची, स्टाईलची. आपल्या आवडत्या सेलिब्रिटीसाठी फॅन काही पण करायला तयार असतात. फॅन्सचे किस्से खूप ऐकले असतील तुम्ही, पण आज आपण आपल्या मातीतल्या एका झपाटलेल्या फॅनची स्टोरी पाहणार आहोत. संपूर्ण जग, तुम्ही, आम्ही सगळे ज्याला cricket चा देव मानतं त्या Sachin तेंडुलकरचा. नाव सचिन जगन्नाथ जाधव. जन्म एकवीस मे एकोणीसशे एकोणनव्वद, महादेववाडी, वाळवा इथं. बालपण बत्तीस शिराळ्यातील औंढी गावात. शाळा इस्लामपुरात, तर भारती विद्यापीठाच्या यशवंतराव मोहिते कॉलेजमध्ये B S C, M A Pune विद्यापीठात. तर आपला हा फॅन क्रिकेटर बनण्यासाठी पुण्यात आला, पण शारीरिक क्षमता आणि इतर काही गोष्टींमुळं हे स्वप्न अधुरं राहिलं. पहिल्यापासून विज्ञानाची आवड असल्यामुळं स्पर्धा परीक्षा देण्याचं या फॅननं ठरवलं. अभ्यासात हुशार असल्यामुळं पहिल्याच प्रयत्नात P S I, S T I, राज्यसेवा, प्री आणि मेन्स पास होऊन आता फक्त मुलाखत बाकी राहिली होती. एक महिन्यावर मुलाखत असतानाच दोन हजार बाराला सचिननं, हां त्या मोठ्या सचिननं रिटायरमेंट घेतली. सगळ्या जगासोबत सचिनलाही, आपल्या सचिनला याचं अतीव दुःख झालं आणि ते इतकं दुःख झालं की त्यानं मुलाखतच दिली नाही. त्या सचिननं जगाला उत्तम खेळ दाखवला, माणूस म्हणून उत्तम आदर्श प्रस्थापित केला, आपल्याला त्यानं भरभरून दिलंय, आपणही त्याला काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यायचं या उद्देशानं सचिननं एम पी एस सीचा अभ्यास बंद केला. आणि मग अखेरीस विचाराअंती सचिननं ठरवलं की आपण एक गावाकडचा cricket चित्रपट करायचा आणि त्याला गिफ्ट करायचा. ढोबळमानानं लेखनाशिवाय चित्रपट माध्यमाविषयी त्याला काहीच माहीत नव्हतं. चौदावा ड्राफ्ट या चित्रपटासाठी फायनल झाला. नाव ठेवलं Tendlya. झालं चित्रपट लिहिल्यावर सचिनला वाटलं संपलं आपलं काम, झाला चित्रपट तयार. पण पुढील संकटाच्या मालिकांची त्याला जाणीव नव्हती. स्पर्धा परीक्षा काळातला रूममेट चैतन्य काळे या मित्रानं सचिनच्या स्वप्नांना पाठबळ देण्याचं ठरवलं. नुकताच एफ टी आय पास झालेला नचिकेत वाईकर यानं सहदिग्दर्शन आणि एडिटिंगसह टेक्निकल गोष्टींची जबाबदारी उचलली. कथा, पटकथा या सर्व प्री प्रोडक्शन बाबींची तयारी झाल्यानंतर प्रश्न आला तो पैशांचा.
दोन तीन वर्षात पन्नास ते साठ निर्मात्यांच्या भेटीगाठी झाल्या. सर्वांना स्टोरी आवडायची, पण नवखेपणामुळं कुणीच धाडस करेना. आणि मग अखेरीस हा चित्रपट स्वतःच प्रोड्यूस करायचा धाडसी निर्णय सचिननं घेतला. स्वतःवर विश्वास, टीमवर्क, पॉझिटिव्हिटी आणि बोल्ड निर्णय घ्यायची सवय ही माझी नैतिक मूल्य आहेत असं सचिन आजही म्हणतो. या चित्रपटाचा आवाका खूप मोठा आणि खर्चिक होता. सात हजार मुलांच्या मधून पंचवीस मुलं आणि इतर असे शंभर एक जणांची स्टारकास्ट, शंभरच्या वर लोकेशन्स, निर्माता, लेखक, दिग्दर्शक, कलाकार या सर्वांचाच पहिला प्रोजेक्ट. यामुळं पन्नास दिवसांच्या शूटिंगला दोन वर्ष लागली. पैसे संपले की शूटिंग थांबायचं. मग पहिल्या वेळी सचिननं आईला बाबांची विनवणी करायला लावून बाबांची आयुष्यभराची शिदोरी म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाचे सगळे पैसे घेतले. दुसऱ्या वेळी घर गहाणवत ठेवलं आणि पैसा उभा केला आणि तिसऱ्या वेळी रान गहाणवत ठेवलं. आप्तस्वकीय नाराज असले तरी बाबांनी मात्र सचिनवर प्रचंड विश्वास दाखवला. अर्थात सचिनचा फोकस एकावरच, रिटर्न गिफ्ट द्यायचंय. चैतन्य काळे यानं तर घरचं सर्व सोनं विकून पैसे दिले, तर बऱ्याच मित्रमैत्रिणींनी सुद्धा आर्थिक हातभार लावला. शेवटी शेवटी शूटिंगच्या पाचव्या टप्प्यात पॅचवर्कच्या वेळी तर दिसेल त्या मित्र, पाहुणे, मित्रांचे मित्र, अहो इतकंच काय सावकारांकडून सुद्धा चक्क दहा टक्क्यांनी कर्ज घेतली आणि मग अखेरीस दोन हजार अठराला हा चित्रपट पूर्ण झाला. या चित्रपटातील ऐंशी ते नव्वद टक्के कास्टिंग हे शिराळा गावातीलच असल्यामुळं माझी खरी स्ट्रेंथ मुलं आणि टीम होती असं सचिन अभिमानानं सांगतो. आता खरा प्रश्न होता तो सचिनला चित्रपट दाखवण्यासाठी भेटणे. यासाठी Sunandan Lele हा आश्वासक चेहरा सचिन चैतन्याला वाटला आणि त्यांनी जोपर्यंत Lele हो म्हणत नाही तोपर्यंत त्यांचा पाठलाग केला. चित्रपट पाहून Lele बेहद्द खुश झाले आणि त्यांनी या मुलांच्या पाठी राहायचं ठरवलं. उत्कृष्ट चित्रपट, उत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक, उत्कृष्ट संकलन, उत्कृष्ट दोन मुख्य अभिनेते असे राज्य शासनाचे पाच पुरस्कार, तर उत्कृष्ट ऑडिओग्राफीचा नॅशनल पुरस्कार उरी चित्रपटासोबत Tendlyaला विभागून मिळाला. आणि इकडं त्या सचिननं चित्रपट पाहिला आणि अनपेक्षितपणे सचिन अचानक समोर आला. ज्या देवाला फक्त टीव्हीवर आजपर्यंत पाहिलं, ज्याच्यामुळं अखंड परिश्रम घेऊन Tendlya बनवला, प्रत्यक्ष तो देव समोर आल्यानंतर त्याच्यासोबत फोटो घेण्याचं सुद्धा भान यांना राहिलं नाही.
सचिनला चित्रपट आवडला हेच त्यांच्यासाठी भलं मोठं अवॉर्ड होतं. तेवीस एप्रिल दोन हजार वीस Sachin Tendlya टीम सोबत संपूर्ण दिवस काढणार होता. चोवीस एप्रिल या वाढदिवसा दिवशी चित्रपट प्रदर्शित होणार होता. पण अचानक कोरोना आला आणि सगळी स्वप्न धुळीला मिळाली. देणेकऱ्यांचं देणं देण्यासाठी शिराळ्यामध्ये सहा एकर शेती भाड्यानं घेऊन सचिन कर्ज फेडण्यासाठी राबू लागला. तेंडल्याची टीम सुद्धा यात सहभागी झाली. शेती सहा महिन्यात स्थिरस्थावर होते तोपर्यंत सांगली कोल्हापूरला महापुरानं वेढलं. हातातोंडाशी आलेलं पीकही गेलं. दुसऱ्यांच्या शेतातील भाजीपाला विकणे, फवारण्या करणे, सोयाबीन, ऊस काढणे, कपड्यांचे स्टॉल्स लावणे, अवितकच काय तर त्यांनी चक्क सेंटरिंगचं काम सुद्धा केलं. या सगळ्यातच तेंडल्याची टीम आणि Lele सोबत होते. लॉकडाऊन उठल्यानंतर चित्रपटासाठी डिस्ट्रीब्युटर्स मिळेनात. मग अखेरीस हा चित्रपट स्वतःच प्रदर्शित करायचं ठरवलं. पाच मे दोन हजार तेवीसला तब्बल एकशे दहा चित्रपटगृहात Tendlya प्रदर्शित झाला. लोकांना आणि मान्यवरांना चित्रपट खूप आवडू लागला. सर्वांचा उदंड प्रतिसाद मिळत असतानाच बॉलिवूडच्या एका मोठ्या चित्रपटाच्या प्रदर्शनामुळं तिसऱ्याच दिवशी तो अचानक आठ ते नऊ थिएटर्सवरच आला आणि तो देखील दुपारच्या एकाच प्रयोगासाठी उरला. ओ टी टीवर चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी सुद्धा अत्यंत कमी रक्कम मिळणार होती. आणि मग अखेरीस सचिन आणि तेंडल्याच्या संपूर्ण टीमनं Tendlya आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला. कमी अधिक मानधनावर चित्रपट तेंडल्याची टीम जागोजागी जाऊन या चित्रपटाचं प्रदर्शन करत आहेत. यासाठीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भरत जाधव, स्वप्नील राजशेखर, अनमोल कोठाडिया यासारख्यांनी सहभाग आणि पाठिंबा नोंदवला आहे. तेंडल्याचे आजवर पन्नासच्या वर प्रयोग झाले असून सचिनचा एक हजार एकावा प्रयोग करूनच थांबण्याचा निर्णय या टीमनं घेतला आहे आणि त्यावेळी पुन्हा त्या सचिनला बोलवायचं आहे असं सचिन म्हणतो. एवढं करून देखील आजवर फक्त तीस टक्के कर्ज फिटले. अजूनही सत्तर टक्क्यांसाठी समाजातील लोकांनी पुढे येऊन हा चित्रपट दाखवण्यासाठी बोलवलं पाहिजे असं आवाहन तो कळकळीनं करतोय. बत्तीस शिराळ्यामध्ये खुळा पाटील नावानं Tendlya टीमनं हॉटेल काढलंय. तिथेही तो सर्वांना आमंत्रित करतोय. अश्वमेध मोशन पिक्चर्सचं हे पहिलंच प्रॉडक्ट असलं तरी नवीन उपक्रम पाईपलाईनमध्ये आहेत असंही सचिन सांगतो.
अभ्यासावरील प्रचंड प्रेमाखातर विज्ञान प्रेमातून त्यानं खास एम पी एस सी विद्यार्थ्यांसाठी भौतिकशास्त्राचा राजा हे पुस्तकही लिहिलेलं आहे, जे प्रकाशनाच्या मार्गावर आहे. यानंतर रसायन आणि जीवशास्त्रावर देखील तो पुस्तक लिहिणार आहे. सचिनच्या वाढदिवसा दिवशी औंढे गावात सचिनची प्रतिकात्मक रॅली ढोल ताशांच्या गजरात काढली. गावात भिंतीवर रांगोळ्यात जागोजागी सचिनची पोस्टर्स आणि चित्र लावली. विशेषतः बॅट असलेल्या गुढ्या गावात प्रत्येक दारात उभ्या राहिल्या. सचिनचा आवडता वडापाव गावकऱ्यांना वाटला गेला. हे सगळं घडण्यामागं सुद्धा सचिन तेंडुलकरच आहे असं सचिन म्हणतो. त्याचंच एक वाक्य म्हणजे, स्वप्ने बघा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न पूर्ण होतात. अशा पी एस आय कलेक्टर पदावर पाणी सोडून जगावेगळं रिटर्न गिफ्ट सचिन तेंडुलकरला देणाऱ्या, टीमला आदर, प्रेम, सन्मान देणाऱ्या, शंभर टक्के अडचणींवर मात करून Tendlya टीमचं स्वप्न साकारणाऱ्या, हरहुन्नरी, कष्टाळू, आत्मविश्वास आणि सकारात्मकतेनं भरलेल्या, नैराश्यात अडकलेल्या दिग्दर्शकांना आदर्शवत बनलेल्या सचिन जगन्नाथ जाधव याला रुद्रांश अकॅडमीचा दोन हजार पंचवीसचा अतुलनीय जिद्द पुरस्कार देऊन अभिमानपूर्वक मानवंदना देण्यात येत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
सर्वांना नमस्कार. रुद्रांश अकॅडमीचे म्हणजेच Dippak Bidkar सरांचा मी खूप आभारी आहे की हे खरं तर तुम्ही जी क्लिप बघितली ही तर टीम वर्क आहे, म्हणजे त्याचा एक मी फक्त प्रतिनिधी आहे आणि या जिद्दीचा त्यांनी सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचं खूप आभार आहे. आणि या पुरस्कारासाठी ज्यांनी शिफारस केली ते अनमोल कोठाडे या सरांचाही मी खूप आभार आहे. दीपक सरांची तसं बघितलं तर आमच्या दोघांची फील्ड एकच आहे, पण आम्ही जस्ट काही दिवसापूर्वीच आम्ही मित्र झालो. ज्यावेळेस सरांनी पुरस्कारासाठी माझं नाव त्यांनी घेतलं, म्हणजे त्यावेळेला ते आमच्या इस्लामपूरमध्ये आले माझी बा अजून माहिती घेण्यासाठी, त्याच वेळची ती आमची मैत्री. आणि तेवढ्यातून रुद्रांश अकॅडमीचं जे काही मला काम समजलं त्याच्यातून एवढं समजलं की हा पुरस्कार माझ्यासाठी जो स्पेशल आहे तो यासाठी की एखाद्या एका घडत जाणाऱ्या माणसानं घडत जाणाऱ्या माणसाचा जो सत् सन्मान आणि सत्कार केला जातो हे खूप दुर्मिळ उदाहरण आहे आणि याच्यातून जी येणारी एनर्जी आहे ना ती खूप वेगळी आहे. त्यामुळे मी सरांचा खूप विशेष आभार आहे. मगाशीच एक वाक्य कोणीतरी बोललं की एस्टॅब्लिश झाल्यानंतर, यश मिळाल्यानंतरचा सन्मान हा वेगळा असतो आणि घडत जातानाचा जो सन्मान असतो तो वेगळा असतो आणि त्या सन्मानाची म्हणजे अर्थात त्या ऊर्जेची आम्हाला गरज असते.
म्हणजे अर्नेस्ट हेमिंग अमे अमेरिकेचा एक मोठा लेखक आहे अर्नेस्ट हेमिंगवे म्हणून, तर त्याचं एक वाक्य आहे म्हणजे मला जास्त आवडतं, म्हणजे मी त्याचा लाईफमध्ये त्याचा हे करतो, म्हणजे अंमलबजावणी करतो. ते वाक्य म्हणजे माणूस एक वेळ मरू शकतो पण हरू शकत नाही. तर हे न हरण्याचं हे एक लय महत्त्वाचा पैलू आहे आपल्या मनुष्यामध्येच आहे आणि तो सगळ्यांच्यामध्ये, आणि याच्या पाठीमागं असते ती जिद्द असते. खूप जणांना या जिद्दीचा फक्त विसर पडलेला आहे, प्रत्येकाच्या ती जिद्द आहे, फक्त त्याचा विसर पडलेला आहे आणि माझ्यासारखे फक्त त्याला स्मरण करून त्याला पुढे घेऊन जात आहेत. तर या जिद्दीचा सन्मान केल्याबद्दल मी अकॅडमीचे आणि दीपक सरांचे खूप आभार मानतो.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था रुद्रांश अकॅडमी कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.